कर्मनासन्या सांगती स्वामी करा कृष्ण अर्पण, कर्मनासन्या सांगती स्वामी करा कृष्ण अर्पण, आचरण विहित मार्गाचे मग करा मी पण अर्पण, मग करा मी पण अर्पण. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोतेहो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण श्री गोविंद प्रभूंच्या अवतार दिनानिमित्त श्री गोविंद प्रभूंच्या लीळा श्रवण करत आहोत आणि ह्या लीळा श्रवण करत असताना आपल्याला त्या लीळेचं महत्त्व, त्या लीळेचं श्रेष्ठत्व आपण या लीळा लीळा चरित्रातून जाणून घेत आहोत. आज आपण श्री गोविंद प्रभूंचा अवतार कशा प्रकारे होता तसं जर पाहिलं तर प्रत्येक अवताराचा, प्रत्येक देवाची, प्रत्येक ईश्वराच्या अवताराची हे जीव उद्धारण्याचं, जीवाचा उद्धार करण्याची प्रवृत्ती ही वेगळी असते. जसं की द्वापार युगामध्ये समाजातील सर्व थरातील लोकांना आपल्या विचाराने, पराक्रमाने पराक्रमाने भरलेल्या अमृतमय लीळा लीळांनी कायमची भुरळ घालणाऱ्या श्रीकृष्ण चक्रवर्ती या परमेश्वर अवताराने आजही जगाला तसंच मोहून ठेवलेलं आहे. अहो, अवतार धरण्यापासूनच त्याच्या पराक्रमाला सुरुवात होते, ती शेवटपर्यंत थांबतच नाही. आणि प्रत्येक अवताराची ही जीव उद्धारण्याची प्रवृत्ती ही वेगवेगळी असते, त्याचं स्वरूप वेगळं असतं. ऋषीवेश धारण करून अवतरलेले श्री दत्तात्रय प्रभू महाराज आपल्या विलक्षण क्रीडाने आणि अद्भुततेने भरलेल्या आपल्या लीळेनी लीळांनी जीव उद्धरण करीत आहेत. ए यथा माम प्रपद्यन्ते म्हणजे जो ज्या प्रकारे भजतो, ज्या ज्याचा ज्या प्रकारे भाव असतो त्याला त्या प्रकारे त्याच्या भक्तीचं फळ देण्याची प्रवृत्ती म्हणजे श्री चक्रपाणी महाराजांच्या अवताराच्या ठिकाणी त्यांच्या लीळेमध्ये आपल्याला हे त्यांचं जीव उद्धारण्याचं सूत्र आपल्याला दिसून येतं. आणि अखंडितपणे जीवाचा उद या जीव उद्धारण्याचा ध्यास घेत संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत जीवासाठी मुक्तिपथ खुला करणारे, ज्या जीवाला घडवून मडवून योग्य करणारे सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत ज्या परमेश्वर अवताराचं त्यांनी शिष्यत्व स्वीकारलेलं तेच परात्पर परमेश्वर म्हणजेच श्री प्रभू बाबा. हे जीव उद्धारणाचा हेतू धरूनच या वऱ्हाडातील म्हणजे या विदर्भातील मातुळग्राम नावाच्या गावातील अनंत नायक आणि नेमाईसा या भाग्यवान ब्राह्मण दा ब्राह्मण दाम्पत्याच्या उदरी श्री गोविंद प्रभूंनी अवतार धारण केलेला होता.
आणि ज्यावेळेस श्री गोविंद प्रभूंनी या भूतलावर अवतार धारण केल्याच्या नंतर ते माणसामध्ये वावरत होते. माणसामध्ये वावरणारा हा परमेश्वर अवतार माणसाच्या सगळ्या गुणधर्माचा स्वीकार त्याने करून घेतलेला आहे. आज माणसाच्या सर्वच गुणाचा, सर्व दोषाचा त्यांनी स्वीकार केलेला त्यांनी स्वीकार केलेला आपल्याला या अवतारामध्ये दिसून येते. अहो, वेडा पिसा वेस धरून या जीवाचा उद्धार श्री गोविंद प्रभू करत होते. अशी प्रवृत्ती त्या श्री गोविंद प्रभूंची होती. पण ज्या प्रकारे प्रत्येक अवताराचे जीव उद्धारण्याची प्रवृत्ती वेगळी आहे, तसेच प्रत्येक अवताराने वेगवेगळ्या प्रकारे अवतार धारण केलेला आहे. आणि अशा प्रकारे हा श्री गोविंद प्रभूचा अतिशय साधा वेडापिसा वेश या मनुष्यामध्ये या मनुष्यासारखं मनुष्यासारखंच होऊन घेतलेला हा अवतार तर आपल्याला आपला आपला असा वाटतो, तिथे परकेपणाची येत किंचित सुद्धा भावना वाटत नाही. आणि ज्यांना तो कळतो त्यांच्या हृदयावर हे राज्य करणारा हे असा सौंदर्य लावण्याच्या लावण्य असणारा हा परमेश्वराचा अवतार या जनमानसाच्या मनाचा वेध घेणारा असतो. आणि त्यांच्या बालक्रीडा करण्याच्या प्रवृत्तीचा स्थायी भाव स्वीकारलेला प्रस्तुत या चरित्र ग्रंथातील अवतार जरा आणि अशा प्रकारे श्री गोविंद प्रभू ज्यावेळेस या रुद्धपुरामध्ये लीळा करत होते, त्यांच्या लीळा क्रीडेला सुरुवात झालेली होती आणि त्यांच्या त्या बालक्रीडा पाहून या रुद्धपूर नगरातील या जनमानसाला प्रतिकूलतेचा भाव कधीच उद्भवला नाही. लहानग्या श्री प्रभू बाबाविषयी उद्भवणाऱ्या त्या वात्सल्याच्या भावापासून तर पुढे बंधू, माय, बाप या भावना त्यांच्या मनात रुजत गेल्या आणि समाजातील अनिष्ट रूढी परंपरापासून ते लौकिक परलौकिक सुखदुःखाच्या क्लेशापासून मुक्त मुक्ततेचा उद्घोष करणारा हा हा अवतार आठशे वर्षापासून या भक्तिजनाच्या हृदयामध्ये अवतरितपणे नांदत आहे. आणि असा हा आगळा वेगळा अवतार श्री गोविंद प्रभूंचा आहे. अशा प्रकारे या रुद्धपूर या महानुभाव पंथाच्या काशीत श्री गोविंद प्रभू म्हणजेच गुंडम राऊळ एक अवतार होऊन गेले. सामान्य जन जनाप्रती त्यांची आत्मीयता, जिव्हाळा आणि ममता हे पराकोटीचे होते. म्हणूनच त्यांच्या त्या दृष्टीछायेत असलेल्या प्रत्येकाला राऊळ हे माता पिता वाटायचे.
मातृत्व व पितृत्व या दोहीचे एकत एकत्व अनुभवणारे असे अनुभवणारे अनेक भक्तिजन भाग्यवंत होते. अहो, मातृहृदयाची कोमलता व ममता व व पितृहस्ताचे कर्तृत्वयुक्त प्रेम या रावळांच्या ठाई एकटवलेलं होतं, या परमेश्वराच्या ठाई एकटवलेलं होतं. आणि इथूनच त्यांच्या लीळा क्रीडेला आता सुरुवात झालेली होती. आणि अशा प्रकारे अशा लीळा क्रीडा करीत श्री गोविंद प्रभू त्या रुद्धपूर नगरी आनंदाने नांदत होते. म्हणून तर एक कवी म्हणतात, रुद्धपुरी नांदे प्रभू अवतार, म्हणती तया रावळानी असे माय थोर, रुद्धपुरी नांदे प्रभू अवतार. असे या रुद्धपूर ग्रामामध्ये आनंदाने जीवाला सुख देत देत श्री गोविंद प्रभू बाबा या रुद्धपूर नगरीत आपल्या लीळा क्रीडा करीत होते. आणि इथे रावळाने मातृत्व पितृत्व हे धारण केलेली त्यांची ही प्रवृत्ती होती. आणि या नगरजनातील सगळीच लोक त्यांना मायबाप हे म्हणूनच जास्त ओळखत होते. कोण तर राऊळ मायबाप, राऊळ मायबाप असं म्हणूनच त्यांना जास्त ओळखत होते. श्री गोविंद प्रभू या जीवाची माय माऊली कशा प्रकारे झाली हो? एवढी सहजासहजी झाली का? एवढ्या सहजासहजी त्यांना हे माऊलीपणाचं माऊलपण भेटलेलं आहे का? नाही. त्यांनी त्या जीवासाठी कष्ट केले, या जीवाला सुख दिले, या जीवाला सुखी केलं आणि या जीवाच्या सुखासाठी हा वेडापिसा अवतार धारण केला. म्हणून ती श्री गोविंद प्रभू ही माय माऊली झालेली आहे. बघा ना, ते या चरित्र ग्रंथामध्ये गोविंद प्रभू हे राऊळ श्री प्रभू बाबा बोलले काहीच नाही, पण जे बोलले त्याच्यामध्ये ममता होती, माऊलपण होतं, त्याच्यामध्ये एक मातृत्वाचा भाव होता आणि एक सतत म्हणल्या म्हण म्हणल्या जाणारी श्री गोविंद प्रभूंची एक ओवी म्हणजे आओ मेली जाय म्हणे. या शब्दामध्ये मातृत्वाचं प्रेम झिरपतं, या शब्दामध्ये म मायेचा ममता झिरपताळी दिसते, या शब्द या शब्दामध्ये या पितृकर्तृत्वाचा भाव आपल्याला जाणून येतो. त्या काळीची आपण परिस्थिती बघितली असता अभ्यास केल्यास आपल्याला समजूनच जाते, आज आजच्यापेक्षा काही वेगळ्या धारणाने हा काळ बंदिस्त होता. वेदकाळाचं ज्ञान हे भरपूर होतं, पण काही ते सगळ्यांपर्यंत पोहोचलेलं नव्हतं. ते ज्ञा अज्ञानयुक्त मायेचा मोह या जगाला होता आणि या मायेच्या भोगाची या भोगाची भूक या सर्वकालीन या लोक लोकाला होती. पण रावळांच्या काळी पण पण त्या काळी वेदाच्या शब्दज्ञानी महान पंडिताने शूद्रादी वर्गाला वाळीत टाकलेले होते. त्यांना विद्येपासूनच नाही तर सगळ्याच अधिकारापासून वंचित ठेवलेलं होतं. मग त्यांच्या त्यांना त्या दुःखाच्या, त्या अज्ञानाच्या तडफडातून, त्या अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर ईश्वराला काढायचं होतं आणि त्या ज्ञानी पंडितालाही सांगायचं होतं की विद्येचा या सगळ्या समाजामधील या सगळ्याच अधिकार या जीव या जीवसृष्टीवर सगळ्यांचाच आहे, हे ईश्वराला सांगायचं होतं. आणि असं करायला श्री गोविंद प्रभूला कधीच काही बोलावं लागलं नाही. त्यांची कृतीच, त्यांचा आचारच हा धर्मपाठच होता. त्यामुळे त्यांना शब्दाचा कधी आधारच घ्यावा लागला नाही. शब्द हे अबोल झाले व शब्दाविन संवाद हा आता शब्दाविनच संवाद होऊ लागला. अहो, साम जीवनातील सामान्य गोष्ट धर्ममय करून सांगणारे किंवा आचरणारे राऊळ हे असे देव होते की देवाचेही गुरुपद त्यांना प्राप्त झालेले होते. असे हे ईश्वर अवतार श्री गोविंद प्रभू होते. अशा प्रकारे हा अवतार श्री गोविंद प्रभूंचा होता आणि त्यांचे कार्य आता सुरू झालेले होते. त्याने किती या लीळेतून कितीतरी जीवाला सुखी केलेलं आपल्याला दिसून येतं. अहो, सगळीकडे भांडणं आहेत. या जगामध्ये भांडणं याच जगात आहेत आणि ते भांडणं मिटतात सुद्धा, त्याचा आरंभ सुद्धा याच जगाच्या पातळीवर आहे. या जगाच्या पातळीवर चालणारे भांडण या ग्रह पातळीवर सुद्धा आहे. आणि राऊळांच्या चरित्रातील असंच एक भांडण, राऊळांच्या चरित्रातील एका प्रसंगाकडे एक असाच एक सासासुनाचे भांडण चालू होते आणि स्वामींनी तो वाद, ते भांडण घरातच मिटवून दिलेलं होतं. त्या दोघींनाही समज देऊन ते भांडण बाहेर न जाऊ देता घरातच स्वामींनी मिटवलेलं होतं. अशा प्रकारे थोरी या ईश्वर अवताराची होती. सुनाला सुद्धा आपल्या सासूच्या त्रासापासून वाचवणारे, असे सर्वांचेच छोटे मोठे काम करणारे श्री गोविंद प्रभू बाबा होते. श्री गोविंद प्रभू ती माऊली होती. आणि अशा प्रकारे श्री गोविंद प्रभू या माणसानेच या जगामध्ये निर्माण केलेल्या या जातीपात, त्या जातीभेद नष्ट करायचा जणू काही हा त्यांच्या अवतार कार्याचाच एक भाग होता. म्हणून राहुल म्हणून श्री गोविंद प्रभू श्री गोविंद प्रभू बाबा हे अन्नग्रहण करीत असताना कधी कुणाच्याही घरी जात असत. कधी ते मातंगाच्या घरी जाऊन अन्नग्रहण करीत, कधी तेल्याच्या घरी जात, कधी माळ्याच्या घरी जात.
वेशाने त्यांचा जन्म जरी ब्राह्मण कुळात झालेला असला तरी बी ही जात पात काहीच नसते असं सांगण्यासाठी श्री गोविंद प्रभू बाबा वेगवेगळ्या जातीच्या शूद्र जातीच्या घरात जाऊन अन्नग्रहण करून या लोकांना समाजाला ही शिकवण देत होते. ही ईश्वराची सगळी लेकरे आहेत आणि आपण याच्यात जातीभेद करू नये. या जगात वर्ण फक्त दोनच आहेत, एक स्त्री आणि दुसरा पुरुष, पण सर्वांनाच या जगात जगण्याचा सारखाच अधिकार आहे. पण हे जातीभेद तर या माणसाने या भूतलावर स्थापित केले होता. देवाने सृष्टीची निर्मिती केली, पण माणसाने या मानवाने याचे तुकडे तुकडे केले आणि वेगवेगळ्या भागात ते विस्तारित केलेले आहेत. अहो, दीनदलिताचे दुःख दूर करणारी माऊली म्हणजे ही श्री गोविंद प्रभू माऊली आहे. बघा ना, मातंग या दलित समाजाच्या या अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या जातीला सर्वांनीच त्या विहिरीवर येण्यासाठी पावबंदी घातलेली होती. त्या विहिरीवर त्यांनी दूर जाऊन उभं टाकावं आणि जेव्हा कुणी येईल तेव्हा त्यांनी त्याला पाणी भरून द्यावं असं त्यांना हातानं पाणी घेण्याचा सुद्धा त्या विहिरीवर अधिकार नव्हता. कोणी पाणीसुद्धा भरून घेत देत ते कोणी पाणीसुद्धा त्यांना भरून घेऊ देत नव्हतं आणि कोणी हातानं दिलं त्यांच्या हांड्यात टाकलं तर ती गुपचूप घेऊन जायची, अशी अवस्था त्या काळील त्या मातंगाची होती. मग काय करावं, कुठे जावं आता त्यांनी? आणि त्यांनी ईश्वराचा धावा केलेला होता. एके दिवशी ते मा तो मातंग तो माणूस देवाकडे गेला आणि श्रीप्रभू बाबांना म्हणायला लागला, रावळ हो, तुम्ही तर सर्वांचेच माता पिता आहेत, तर तुम्ही आमची ही एक समस्या सोडून द्या ना आम्हाला देव हो. आम्ही विहिरीवर किती किती वेळ उभं टाकतो, आम्हाला हाताने पाणी कोणी घेऊ देत नाही, आम्हाला आमचं वैयक्तिक काहीच नाही आणि त्या विहिरीवरती विहीर त्या ब्राह्मण समाजाची आहे आणि त्यावर आम्हाला कोणीही पाणी भरू देत नाही. आम्हाला कोणी आलं तर आम्ही पाणी घ्यावं, आम्ही तोपर्यंत काय करावं? आम्हाला कामाला कामावर पण जावं लागतं आणि काम नाही केलं तर आम्ही खावं काय? आता आम्ही काय करावं देवा, आता तुम्हीच आम्हाला काहीतरी मार्ग दाखवा असं म्हणत असताना श्री गोविंद प्रभूंनी त्यांना जागा दाखवली, त्यांच्या आजीच्या तिथे जागा दाखवली आणि त्या विहिरीचं नाव मा तिथे विहीर पाडली आणि तिथे पाणीही लागलेलं आहे आणि आता त्या विहिरीचं नाव मातंग विहीर म्हणून ती प्रसिद्ध आहे. त्या विहिरीचं नाव मातंग विहीर आहे. पाण्याकरिता कष्ट भोगणाऱ्या या व्याकुळ लोकांनी देवाला विनंती केली तेव्हा देवळां तेव्हा रावळांनी त्यांच्याच वस्तीवर अशी जागा दाखवली आणि तिथे त्यांना अपार पाणी लागलं. आणि अशा प्रकारे पाण्याकरता भटक वनवन भटकणाऱ्या आणि अतिशय कष्ट अपमान सहन करणाऱ्या त्या मातंगाचे राऊळाने तापहरण केले. त्या मातंगाच्या देवाने अशा प्रकारे देवाने त्यांच्या विनंतीचा स्वीकार करून त्यांच्या विनंतीला मान देऊन अहो पाण्याकरता वनवन इकडे तिकडे भटकणाऱ्या आणि अपमान सहन करणाऱ्या त्या मातंगाचे देवाने तापहरण केले. त्यांच्या दुःखाचा हरण ईश्वराने केलेला आहे, राऊळाने केलेला आहे. ज्या प्रकारे आपल्या लेकराच्या दुःखाने दुःख दुःखाने पोळालेल्या माता पित्याने आपल्या लेकराकरता जे काही करतात, आपल्या मुलांसाठी जे काही करतात, इथे तिथे देवाने इथे राऊळाने केलेलं आहे. म्हणून इथे श्री गोविंद प्रभू ही जगाची माऊली झालेली आहे. अनेक कवी त्यांच्या कवितेतून म्हणतात, पाणी मिळताची गेला साऱ्या दलितांचा ताप, पाणी मिळताची गेला साऱ्या दलितांचा ताप, म्हणे राऊळची माय म्हणे राऊळची बाप, म्हणे राऊळची माय आणि राऊळची बाप. अशा प्रकारे श्री गोविंद प्रभू या जीवाची माय माऊली झालेली आहे. अशा प्रकारे श्री गोवि राऊळ श्री प्रभू बाबा हे राऊळ माय राऊळ बाप झालेले आहेत. बाकी एवढंच बोलेन. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.